हे काळी धरती नांगरलेली आली र पेरणी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल. ओला दुष्काळ जाहीर कधी होतो हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. नेमकं जर तुमच्या भागात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडलाय तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो, यामुळे तुम्हाला सरकारी मदत सुद्धा मिळू शकते. पीक विमा मिळवण्यासाठी पण काय जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तर तुमच्याकडे आहे पीक विमा. पाऊस पडल्यावरती बहात्तर तासांच्या आत तक्रार करा आणि दहा दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा. तक्रार करताना सगळ्या सही व तपशील नीट भरून घ्या. पीक कापणीच्या प्रयोगांवरती लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा. तर शेतकरी मित्रांनो, सावध राहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जय किसान.
काळ्या मेघा कृपा आता करी.